पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते पोलीस ग्राउंड येथे ध्वजारोहण व जिल्हास्तर क्रीडा व युवा पुरस्कारार्थींचा सन्मान सोहळा संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय जिल्हा क्रीडा पुरस्कार व युवक युवती संस्थांना जिल्हा युवा पुरस्कार जाहीर करण्यात आला असून हा पुरस्कार महाराष्ट्र राज्य स्थापना दिनी आज पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यात जिल्हा क्रीडा पुरस्कार, जिल्हा गुणवंत खेळाडू महिला पुरस्कार पूर्वा दिलीप निकम यांना वुशू खेळात जाहीर करण्यात आला, तर जिल्हा गुणवंत क्रीडा मार्गदर्शक म्हणून राजेंद्र बळीराम शिंदे यांना कबड्डी खेळासाठी जाहीर करण्यात आला. जिल्हा गुणवंत खेळाडू पुरस्कार प्रथमेश अमरीश देवरे यांना मैदानी खेळात जाहीर करण्यात आला. सदर पुरस्कार देखील देण्यात आला. जिल्हा गुणवंत खेळाडू महिला पुरस्कार अनुराधा दिलीप चौधरी वुशू या खेळात, तर जिल्हा गुणवंत दिव्यांग खेळाडू राहुल ईश्वर बैसाने यांना रायफल शूटिंग खेळात, तर जिल्हा गुणवंत क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार सुखदेव गोरख भिल यांना मैदानी खेळासाठी सदर पुरस्कार देण्यात आला. तर जिल्हा युवा पुरस्कार हा जिल्हा युवा पुरस्कार युवती ॲडव्होकेट शीतल जावरे यांना देण्यात आला. तर 2023-24 वर्षासाठी जिल्हा युवा पुरस्कार युवक सागर राजेंद्र पटेल यांना देण्यात आला. तर जिल्हा युवा पुरस्कार युवती सुवर्णा भालचंद्र देसले, 2024-25 वर्षासाठी जिल्हा युवा पुरस्कार युवक प्रकाश शरद पाटील, तर जिल्हा युवा पुरस्कार युवती वृंदावना भीमराव पाटील यांना देण्यात आला. जिल्हा युवा पुरस्कार संस्था इंदिरा महिला मंडळच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांना सदर पुरस्कार देण्यात आला. तर सर्व पुरस्कारार्थींना या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन, स्मृतिचिन्ह देऊन रोख पारितोषिक देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्री जयकुमार रावल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे, आमदार धुळे शहर अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे, माजी महापौर प्रदीप नाना करपे, भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपडकर, सीओ विशाल नरवाडे आदी सर्वच अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा पुरस्कार वितरण करण्यात आला.
राज्याच्या 66व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित सोहळ्यास उपस्थित आदरणीय ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, वीर पत्नी, वीर माता, वीर पिता, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनी यांच्यासह सर्व जिल्हावासियांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना पूर्ण जिल्हावासियांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पहलगाम हल्ल्यातील जे आपले पर्यटक होते, जे निर्दोष होते, त्यांच्या कुटुंबांना 50 लाख रुपयाची मदत आणि त्यांच्या कुटुंबात नोकरी देण्याचं महाराष्ट्र सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ठरवलेलं आहे. सर्वात प्रथम मी या दुःखद घटनेबद्दल पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा, असं आपल्या महाराष्ट्र राज्याचं वर्णन कवी गोविंदाग्रज उर्फ राम गणेश गडकरी यांनी केलं आहे. हे वर्णन खरंच सुरेख आहे. राज्यात पश्चिमेला विशाल असा अरबी समुद्र, दक्षिणोत्तर सह्याद्री पर्वताची रांग, पूर्व पश्चिम सतपुडा पर्वत. म्हणूनच या कवीने राकट देशा, कणखर देशा, दगडांचा देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांचाही देशा असं वर्णन केलेलं आहे आपल्या या महाराष्ट्राचं, आणि ते योग्यच आहे. आपला महाराष्ट्र राज्याला संत महापुरुषांचा विचारांचा समृद्ध असा वारसा लाभलेला आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकिल्ले हा ऐतिहासिक ठेव्याची साक्ष देतात. मुंबईसह महाराष्ट्र मिळवण्यासाठी 105 जणांना बलिदान द्यावं लागलं आहे. त्यांचं स्मारक मुंबईच्या हुतात्मा चौकात आहे. हे स्मारक या 105 जणांच्या बलिदानाचं आठवण नेहमीच करून आपल्या सगळ्यांना देत असतं. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये आपले सगळ्यांचे लोकप्रिय देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. यांच्यासह दोघंही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार.